ही बाचकी सगळी तर आम्ही खाली उतरलो, पण आम्हाला एक क्वेश्चन पडलेला, ह्याला ठेवायचं कुठं? Making secret room in our home, this is the day two. आमच्याकडे फक्त एकच उपाय होता, टेरेसवर आणून ठेवायचं. मग एक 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 करून सब बाचकी लागो टेरेस पर रखो छोडे. आणि लाकडं ते नव्हती का नाही भिजाय नको म्हणून इथं पत्र्याच्या खाली ठेवलो. अब होता है असली खेळ सुरू, याने आता आपलं काम चालू झालं मेन रूम बनवायचं. पहिला तर आपल्याला झाडकाम करण्यासाठी साहित्य लागणार होतं ते वर टाकलो. मग मास्क घातलो तोंडाला आणि काय तर करून एकदाच वर गेलो. तुम्हाला यो व्हिडिओ में बारका लागणे आजी का, लेकिन लई बडी रूम आहे आणि इथं बघा मी निवांत बसू शकतो मांडी घालून. आणि माझा भाऊ बघा इथं स्पायडरमॅन सारखं वर आलाय. लगेच आपलं काम चालू केलं, झाडा चालू केलं बघा, हे पटापट पटापट हे सगळं एकदाच काय तर करून झाडून घेतलो. मागच्या वेळेस मी म्हटलेलो इथं लाईटचं बोर्ड का ठेवलाय आणि तुम्ही ढीक जण कमेंट करून सांगितलं इन्व्हर्टर साठी ठेवलात म्हणून. मग त्याचाच फायदा घेऊन केस वाळवायच्या मशीन सगळी धूळ इथनं काढून घेतलो. माझा राहिलेली घाण सगळी वल्ल्या कापडानं पुसायला चालू केलो आणि या पट्ट्या आहेत का नाही लाईटच्या त्या पण सगळ्या पुसून घेतलो बघा. आणि त्यात म्हणजे आपल्या भावाने एक चांगलं काम केला, शिडी घेऊन आला, म्हणजे कसं खाली उतरायला त्यांनी सोपं होते हो. शिडी लगा देखो आणि हिने पण लगेच आत उपर. इथं आपली रूम तर पुरी क्लीन व्हायचं आणि खालचं आहे का नाही ते तसंच आहे पहिल्यापासून, हे काय क्लीन होईना झाले. जर तुम्ही कमेंट मध्ये पार्ट थ्री म्हणून टाईप केला तर मी याला पूर्णपणे रूम सारखं सजवतो लाइटिंग ते लावून. पार्ट थ्री बघायचं असेल तर लगेचच कमेंट करा. जाता जाता तुमच्या भावाला फॉलो करा आणि युट्यूबवर सबस्क्राईब करा.